नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या. सात धडाकेबाज निर्णय सव्वीस फेब्रुवारीपासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून याच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण या मागणीसाठी मनोज jarange आंदोलन सुरूच आहे. दरम्यान तीन मार्च रोजी राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात एकाच ठिकाणी भव्य रास्ता रोको करण्याचे आवाहन jarange यांनी केले आहे. कोणत्या जिल्ह्यात कुठे रास्ता रोको करायचे याबाबत स्थानिक मराठा आंदोलकांनी निर्णय घ्यावा. आंदोलन शांततेत करावे, कुठेही तोडफोड आणि जाळपोळ होणार नाही याची काळजी घ्यावी, असेही jarange म्हणाले आहेत. विशेष म्हणजे गावागावात होणारे रास्ता रोको कायम ठेवायचे की त्यांचे रूपांतर धरणे आंदोलनात कायम राहून द्यायचे याचा देखील निर्णय आजच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, ऐन परीक्षेच्या मोसमात रास्ता रोको करण्याचे आदेश देणाऱ्या या नेत्यांची समज आता लोकांच्या लक्षात आली आहे. रास्ता रोकोवर टीका झाल्यानंतर त्यांनी रास्ता रोको कोणत्या वेळी करावा याचे वेळापत्रक जारी केले. jarangeच्या या कारवाया राज्य सरकारला पेचात पकडणाऱ्या आहेत असा विचार करून विरोधी पक्ष आधी jarangeंना पाठिंबा देत होते. मात्र माता त्यांचेही डोक्यावर पाणी गेल्याचे वडेट्टीवार यांच्या विधानावरून स्पष्ट झाले आहे. गोंधळीवाले बाबा गुरमीत आहेत अशी टीका वडेट्टीवार यांनीच केली आहे. त्यांचा पुढचा दावा मात्र भाजपच्या समर्थकांना चक्रावणार आहे. jarange यांचा हार्दिक पटेल होईल असे वडेट्टीवार म्हणाले आहेत. त्यानंतर बघा, गजानन कीर्तिकर म्हणाले, मुंबईत तीन जागा शिवसेनेच्या आणि तीन जागा भाजपच्या असं आधीपासून ठरलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात बावीस सव्वीस या फॉर्म्युल्याचाच आधार आहे. या आधारावरच पुढील रणनीती ठरवली पाहिजे असं माझं मत आहे. त्यात फार मोठा बदल करून चालणार नाही. गजानन कीर्तिकर यांनी काही वेळापूर्वी टीव्ही नाईन मराठीशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी जागा वाटपाबाबत त्यांची मत मांडली. त्यानंतर बघा, रातोरात एका माणसाकडे एवढा पैसा कुठून येतात? वाळूचा धंदा चालतो. तहसीलदार साहेब सगळे था-, घाबरलेले आहेत. दमनमधून दारू आणली, संभाजी राजेच्या नावावर पैसे खाल्ले. तुझ्यावर पुण्यात जिल्ह्यात कोर्टामध्ये चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे. jarange आता तू सुटणार नाही. हिंमत असेल तर माझ्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करून दाखव. आम्ही तुम्हाला सामाजिक चळवळीचे प्रश्न विचारले होते, पण तुम्ही आमच्या कुटुंबापर्यंत आलात. अरे मुंबईत कोणी आंदोलनाला आला तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये थांबेल का? माझ्याकडे लाखो व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप आहे, असा इशारा बारसकरांनी दिला.
त्यानंतर बघा, आता अजित पवारच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा राजेश टोपे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यात गुप्त भेट घेतल्याचा दावा करत खळबळ उडवून दिली. लवादाच्या बैठकीला अजित पवारांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीला राजेश टोपे यांनी हजेरी लावली होती. परंतु या बैठकीनंतर टोपेंनी अजित पवारांची गुप्त भेट घेत चर्चा केली, असा दावा मिटकरी यांनी माध्यमावर केला. केवळ टोपेच नाही तर शहर शरद पवार गटाचे सहा आमदार आमच्या संपर्कात आहे. पुढे बघा काय धमाका होतो, असा इशाराही मिटकरी यांनी दिला.